सर्व पक्षाचे सहभाग झालेले आहोत. आमचं सरकारला एकच म्हणणं आहे, कृषी मंत्री पत्ते खेळण्यात मग्न आहेत, आमदार विधान भवनात भांडणं करण्यात मग्न आहेत. शेतकऱ्यांना काय आता रस्त्यावर उतरून तुमच्यासाठी म्हणजे करायचं काय, अशी एक पंचायत झाली. माय खाऊ दिना आणि भीक मागू, माय खाऊ दिना आणि बाप भीक मागू दिना, अशी परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. आणि आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना काही देणं घेणं राहिलेलं नाही. त्याच्यामुळं आमची एक त्यांना विनंती आहे की सगळेच लोक रस्त्यावर आल्याशिवाय तुम्ही माफी देणार नाहीत का? आणि कुठलेही म्हणजे तुम्ही रस्त्यासाठी कितीही पैसे खर्च करता, ज्याची गरजच नाही शक्तीपीठ महामार्ग, त्याच्यासाठी तुम्ही लाखो कोटी रुपये खर्च करायला तयार आहेत. आणि शेतकऱ्यासाठी फक्त म्हणलं की तुमच्या खात्यात पैसे नसतेत, रम्मी खेळायला पैसे आहेत तिथं खात्यामध्ये कृषी मंत्र्याच्या, पण शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की नाही. याच्यामुळं आणि कळकळीची विनंती आहे, आत्महत्या करायला साहेब मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला, कॉन्ट्रॅक्टर कधी नाही ते पहिल्यांदा आत्महत्यापर्यंत जायलेत, याचा सुद्धा सरकारनं कुठेतरी विचार करावा. आतापर्यंत शेतकरीच मरत होते, आता कॉन्ट्रॅक्टरवर सुद्धा पाळी आली आहे मरण्याची. त्याच्यामुळं त्यांनी मायबाप जनतेकडे बघून ताबडतोब शेतकऱ्याची कर्जमाफी करावी ही कळकळीची विनंती.
तालुक्यातून सर्व शेतकऱ्यांनी सुरुवातीला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्याचं मी अभिनंदन ह्याच्यासाठी करल की आता शेवटचा माणूस शेतकरी आता सावध झालाय, शेवटचा माणूस सर्व आता रस्त्यावर उतरायला लागलाय. म्हणून आता शेतकरी संघटना असतील, शेतकरी पक्ष असतील किंवा सर्व शेतकरी समाज बांधव असतील, सर्व आता रस्त्यावर उतरायला लागलेत आणि रस्त्यावर उतरची आता रस्त्यावर उतरून लढाई लढण्याची आता गरज आली आहे. म्हणून आता खऱ्या अर्थानं सर्व पक्षाच्या सहकार्याने आम्हाला पाठिंबा दिला. आता येणाऱ्या काळात आणि वेगळ्या पद्धतीने कसं आंदोलन करता येईल याची आम्ही अतिशय ताकदीनं ही नियोजन करणार आहोत. मला सांगायचं एकच, या राज्याचे कृषी मंत्री ज्या महाराष्ट्राच्या सार्वभौम सभागृहामध्ये ज्या कायदे तयार होतात, जिथून संरक्षणाच्या विषय मार्गी लागतात, त्या ठिकाणी जर या ठिकाणी जर हे रमी खेळत असेल तर ती ॲडव्हर्टाईज आली. या म्हणजे सांगायचं म्हणजे जंगली रमी पे आओ ना महाराज असं म्हणायची वेळ आली मित्रांनो. खऱ्या अर्थानं आता या कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यायची गरज आहे, कारण का असा कृषी मंत्री पुन्हा या राज्याला लाभेल असं मला काही वाटत नाही. काय अनेक अनेक अडचणी येतात मित्रांनो. शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 ही तुम्हीच घोषणा दिली होती. मग आता तुम्हाला जर आम्ही सातबारा कोरा म्हणायची वेळ असेल तर काल मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की म्हणले आताचा मान्सून खूप अतिशय चांगला आहे आणि या मान्सून चांगला असल्यामुळं आता लवकर काही शेतकऱ्याचा कोरा सातबारा कोरा करण्याची काही गरज नाही. म्हणून या शेतकऱ्याच्या आता तळमळीने सांगतोय तुम्हाला, सर्व दिव्यांग बांधवाच्या वतीनं, सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आता रस्त्यावरची लढाई आम्ही सर्व लढायला तयार आहोत. म्हणून सांगतो, अरे अपना भिडो, अरे अपना भिडो, अरे ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है, पुलिस हमारे साथ है,
ये अंदर की बात है, अरे ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है।
झालंच पाहिजे.
या ठिकाणी चक्का जाम आंदोलन हे बच्चू कडू आपला भिडू यांना आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व सर्व शिवसेना सर्व पक्षांनी यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही शिवसैनिक या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. या सरकारनं जे आश्वासन दिलं होतं, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं आताच्या फडणवीस सरकारनं की आम्ही आल्याच्या नंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि बच्चूभाऊने ज्यावेळेस उपोषण केलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर करू आणि त्यांनी अद्यापपर्यंत केलं नाही. त्याचाच एक भाग म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी रस्ता रोकोचं आंदोलन जे केलेलं आहे आणि यांनी तात्काळ शेतकऱ्याचं कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आणि या जे बोडबोले मंत्री आहेत, कृषी मंत्री कोकाटे, हे जे बोलायले शेतकरी विरोधामध्ये, कधी शेतकरी भिकारी म्हणतेत, कधी सरकार भिकारी म्हणतंय, अशांचा राजीनामा हे तात्काळ या मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थट्टा केली जात आहे आणि मग शेतकरी देशदुरीला लागला पाहिजे हे काय शासनाची नीती आहे का? लोकशाहीची पायमल्ली होत आहे आणि या माध्यमातून जे आहे जे सामाजिक संघटना कार्य करतात त्यांच्यावर हल्ले होत आहेत, त्याचा मी धिक्कार करतो. आणि कृषी मंत्र्यांनी ह्या शासनानं जे आहे शेतकऱ्याच्या प्रश्नाचे जे आहे प्रश्नाचे जे प्रश्न जे आहेत ते धसास लावण्याचं कार्य करावं. या संघटनेचं जे अबंधमधून शेतकऱ्यांचा आवाज जे आहे हा बुलंद आवाज झाला पाहिजे. हा आवाज जे आहे हे सरकारनं जे सरकारचे कान उघडले पाहिजेत आणि सरकारने खडबडून जाग होऊन शेतकऱ्याचे प्रश्न धसास लावावेत, एवढंच मी या ठिकाणी निवेदन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय.
माजी आमदार बच्चू कडू भाऊ यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राभर चक्काजाम आंदोलन आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी यासाठी मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना 2 लाखापर्यंत कर्जमाफी उद्धव साहेबांनी दिली होती आणि आज शेतकऱ्यावर छावा संघटनेचे प्रदेश असताना घाडगे यांच्यावर हल्ला केला, एक शेतकऱ्याचा मुलगा होता. यानंतर बच्चू भाऊला पाठिंबा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जाहीर पाठिंबा आहे आणि इथून पुढे या आंदोलनात आम्ही सहभागी.
तर.